नमस्कार, मी निरंजन, मोकार उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मोकार उद्योगचं जे पहिलं प्रोडक्ट आहे तुरीचे शेंडे खुडण्याचं यंत्र, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर त्या यंत्राला साधा छोटा गवत्या असं आम्ही नाव दिलेलं आहे. तर हे अशा स्वरूपाचं यंत्र आहे. तर बहुतांश शेतकऱ्यांना माहितीच आहे की हे फवारणी पंपाच्या बॅटरीवरती चालतं. तर याला जी C13 pin आहे ती फवारणी पंपाला जिथं आपण चार्जिंगला पोहोचतो तर त्या ठिकाणी पोहोचलं की हे चालतंय. आणि त्यानंतर पुढच्या साईडला याला मोटार आहे. तर मोटार व्यवस्थित बसण्यासाठी आम्ही त्याला एक स्पेसिफिक कव्हर बनवून घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये मोटार पुढून व्यवस्थित बसते आणि मागच्या साईडला पाईप फिट बसतो. आणि हे सगळं फिटिंग हे नटबोल्टमध्ये असल्यामुळं जर कुठलाही पार्ट तुम्हाला बदलायचा असेल, मोटर असेल, पाईप असेल, वायर असेल, तर तेवढाच पार्ट फक्त बदलून तुमचं मशीन दुरुस्त करता येऊ शकतं. त्यामुळे असं नाहीये की मशीन तुम्ही घेतलं आणि यूज अँड थ्रो झाले, तर हे तुम्हाला रिपेअर करायला सुद्धा कसं सोयीचं पडेल अशा दृष्टीने मशीनचं डिझाईन केलेलं आहे. तर आपण आता या मशीनची असेंब्ली करून पाहू. तर आता आपण या मशीनची जी वैशिष्ट्ये आहेत बाकीच्या मार्केटमधल्या मशीनपेक्षा काय वेगळे तर ते जाणून घेऊयात. तर मार्केटमध्ये जे बहुतांश मशीन आहे तर त्याला शाफ्टवरती जे ब्लेड बसवण्यासाठीचा बोल्ट आहे तो कधीने ॲलन कीने किंवा कशाने तरी टाईट केलेला आहे. तर तो निसटण्याचा, ढिल्ला होण्याचा धोका बराच आहे. जसं हे मशीन जास्त RPMला फिरतं त्यामुळे ते कधीने जर ॲलन कीने टाईट केलेलं असेल तर ते निसटू शकतं. आपण जो बोल्ट बसवलेला आहे त्याला कुठेही ॲलन की किंवा स्क्रूने टाईट केलेला नाही, तर ते प्रेस फिट पद्धतीने तो मोटरच्या शाफ्टवरती बसवलेला आहे. त्यामुळे हा जर काढायचा असेल, निसटत तर नाहीच, पण काढायचा असला तरी तो कापून काढायला लागतो. त्यामुळे तो कुठल्याही पद्धतीने बोल्ट निसटण्याचा धोका शिल्लक राहत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ब्लेड. तर बऱ्याचशा मशीनमध्ये ब्लेड हे आपलं पेपर कटिंगचं ब्लेड वापरलं जातं किंवा स्टेनलेस स्टीलचं ब्लेड वापरतात का ते गंजत नाही. पण हे जे मटेरियल आहे स्प्रिंग स्टील आहे EN47, तर हे मटेरियल त्या कुठल्याही स्टीलपेक्षा हार्ड मटेरियल जे की स्पेशली ब्लेडसाठीच वापरलं जातं. त्यामुळे याची जी धार आहे ती बाकीच्या कुठल्याही मटेरियलपेक्षा जास्त टिकते आणि हे वाकत नाही. जरी दगडाला धडकलं काही झालं तरी हे वाकत नाही किंवा मोडत नाही. तर ब्लेड तुटण्याचा, मोडण्याचा, वाकण्याचा धोका कमी होतो. तर हे गार्ड आहे जे लावल्यानंतर मशीन वापरायला अधिक सुरक्षित होईल. तर गार्ड लावण्यासाठी आपण तीन दिशांनी लावू शकतो. आपल्याला कुठल्या दिशेने गवत कापायचंय किंवा शेंडे खुडायचे त्यानुसार आपण अशा पद्धतीने लावू शकतो, अशा पद्धतीने लावू शकतो किंवा अशा पद्धतीने लावू शकतो. याला 4 होल आहेत, तर कशा पद्धतीने तुम्हाला ते जोडायचे ते तुम्ही निवडू शकता. तर आपण सध्या अशा पद्धतीने हे गार्ड याच्यावरती फिक्स करू. गार्ड फिक्स करण्यासाठी मोटार ज्या बोल्टमध्ये फिक्स केली हे इथं समोर 2 बोल्ट आहेत, तर हे बोल्ट तुम्हाला काढायला लागतील. हे जे 2 बोल्ट आहेत ते मोटरला त्या कव्हरच्या आतमध्ये फिरू देत नाहीत, त्यामुळं हे 2 बोल्ट कायम आहेत हे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. कारण बोल्ट जर निसटले किंवा तुम्ही परत टाकायचे विसरले तर मोटर आतल्या आत फिरू शकते आणि त्यामुळे मग वायरिंग पिळली जाऊन त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो.
हे दोन बोल्ट काढून ठेवल्यानंतर हे पण तुम्ही जपून ठेवा, कारण ज्यावेळी तुम्हाला गार्ड वापरायचं नाही त्यावेळी हे दोन बोल्ट तुम्हाला पुन्हा लावायला लागतील. गार्डसाठीचे जे बोल्ट आहेत त्याची लांबी जास्त आहे, कारण गार्डच्या वरून ते जात आहेत. तर आपण सुरुवातीला एक लावून घेऊ. अशा पद्धतीने हे दोन बोल्ट लावल्यानंतर गार्ड आपलं पॅक झालेलं आहे. गार्ड नंतर आपण आता त्याला ब्लेड बसवू. ब्लेड बसवताना जो बोल्ट आहे मेन आपला ॲल्युमिनियमचा, त्याच्यावरती एक पहिले वायसर बसवायचा आहे, नंतर ब्लेड, परत दुसरा वायसर आणि मग नट. तुमच्याकडे असलेली पक्कड किंवा पाहणा याच्या मदतीने तुम्ही हे टाईट करू शकता. असेंब्ली पूर्ण होऊन हे आपलं वापरण्यासाठी तयार आहे. आपल्याकडे आता फवारणी पंप नसल्यामुळे आपण फवारणी पंपाचं सॉकेट बॅटरीला जोडलंय आणि त्याच्यावरती हे वापरून पाहणार आहोत. चालू बंद करण्यासाठी इथं स्विच आहे. आता आपण स्विच ऑफ ठेवलेलं आहे. तर आता आपलं हे मशीन वापरण्यासाठी तुरीचे शेंडे खुडण्यासाठी तयार आहे. मशीनचा वापर तुम्ही तुरीचे शेंडे खुडण्यासोबतच गवत कापण्यासाठी सुद्धा करू शकता, पण मशीनची ताकद ही फार जास्त नाहीये, त्यामुळे तुम्ही गवत जे लहान गवत आहे किंवा कोवळं गवत आहे बांधावरचं तुम्हाला थोडंफार कापायचं असेल तर ते तुम्ही याने साफ करू शकता. तुम्हाला अख्खं बागेतलं वगैरे गवत साफ करायचं असेल तर आपलं यातनं नवीन एक प्रोडक्ट येते ज्याची माहिती तुम्हाला पुढच्या आठवड्यात दिली जाईल. तर त्या प्रोडक्टने तुम्ही तुरीचे शेंडे खुडण्यासोबत कुठल्याही प्रकारचं गवत देखील कापू शकता. तर असा हा साधा छोटा गवत्या 800 रुपये याची किंमत आहे आणि तुम्ही जर आमच्या नंबरवरती कॉल करून याचं ऑनलाईन बुकिंग केलं तर तुम्हाला कुरिअरने तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी हे मिळेल. आणि तर आपण आता प्रत्यक्ष शेतामध्ये तुरीचे शेंडे आणि कापून बघू.
बस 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 बस, लय नाही पाहिजे.